वर्षापासून माझ्या राजकीय संघर्ष चळवळीमध्ये काम करणारा एक उमदा, गावातील कोणतंही काम असो त्यासाठी तन मन धनानं वेळ देणारा आणि अगदी गावातील कोणाचंही काम असलं तरी सर्वांसाठी धडपड करणारा असा हा सर्वांच्या काळजातील सर्वांना आपला वाटणारा आणि त्याचं दुःख खूप मोठं आहे. या मारकडवाडी गावाबरोबरच तालुक्यामधलेही सर्व कार्यकर्त्यांना हा धक्का बसला. त्याच्या अचानक जाण्यानं त्याच्या कुटुंबावरती अतिशय <clears throat> मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. मुलं शिक्षण घेत असताना आणि कुटुंबाची अशी अपेक्षा नसताना अनपेक्षितपणानं त्याचं कुटुंब यामध्ये पूर्णपणे कोसळलेलं आहे आणि या कुटुंबाला आधार देणं, त्यांना या दुःखामधून सावरणं ही सर्व गावाची आपली सर्वांची जबाबदारी आहे. त्यांच्या पाठीवरती मायेचा मुलं आहेत, त्यांच्या पाठीवरती मायेचा हात देणं, भविष्यामध्ये अडीअडचणीमध्ये त्यांना मदत करणं, आल्यानंतर प्रत्येकाला आपल्याला जायचंच आहे, पण अर्ध्या वाटेवरती सोडून गेल्यानंतर तुम्हा आम्हा सर्वांना दुःख होणं साहजिक आहे. पण या दुःखामधून या कुटुंबाला, गावाला सावरण्याची शक्ती परमेश्वरानं द्यावी. तुम्हा आम्हा सर्वांचाच सखा, जवळचा सहकारी एक चांगलं व्हावं, या तालुक्याचं चांगलं व्हावं, या गावाचं चांगलं व्हावं ही कायम भावना राजाभाऊची होती आणि म्हणून त्यांच्या या निधनानं या गावाची पोकळी कधी भरून निघणार नाही. परंतु आपण सर्वजण त्यांच्या या दुःखामध्ये सहभागी होऊ, त्यांच्या कुटुंबाला आधार देऊ आणि या गावालाही या दुःखामधून सावरण्याची शक्ती परमेश्वरानं द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.